नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 डिसेंबर 2025 आणि आज या ठिकाणी मी तुम्हाला हे दाखवायला आलो आहे की आजच्या दिवशी, आजच्या डेटला खाली इथे माझ्या शेजारी आंबे पण दिसत आहे तुम्हाला. आंबा आहे आणि वरती ह्याच झाडाला प्रचंड प्रमाणात मोहर लागलेला आहे. हा पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकतात. नमस्कार मित्रांनो, बघा बघा मित्रांनो, खाली आंबे लागलेले आहेत आणि वरती मोहर पण खूप प्रचंड प्रमाणात मोहर लागलेला आहे आणि एकाच फांदीला तीन तीन चार चार मोहर निघालेले आहेत. प्रत्येक फांदीला आहे बघा. इकडच्या बाजूला जर बघितलं तर एकाच फांदीला तीन तीन चार चार मोहर निघालेले आहेत आणि प्रत्येक प्रत्येक फांदीला आहे बघा. खाली आंबे पण आहेत आणि वरती मोहर पण आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकता. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, प्रत्येक झाडावरती प्रचंड प्रमाणात असा मोहर लागलेला आहे. हे झाड तर बघा मित्रांनो, इतकं खतरनाक आहे. आज मित्रांनो 25 तारीख आहे, 25 डिसेंबर या दिवशी किती प्रचंड प्रमाणात मोहर लागलेला आहे, एकदम जबरदस्त. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तुमची शेती डेव्हलप करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करा.